नमस्कार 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 शेतकरी बंधूंनो, काय आपण आपल्या शेतामध्ये पिकांची लागवड किंवा पेरणी केली आहे का? चला तर मग कसलीही वाट न पाहता आपल्या शेतातील पिकांचा पीक विमा आजच भरून घेऊ. शेतकरी बंधूंनो, अवकाळी पावसामुळे आपल्या पिकांचे नुकसान होते. मग नुकसान झाल्यास आपल्याला पीक विमा कंपनीकडून आपल्याला नुकसान भरपाई मिळते. मग त्यासाठी आपल्याला पीक विमा भरणा केंद्रावर जाऊन आपला पीक विमा भरणे आवश्यक आहे. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आजच आपल्या शेतीचा पीक विमा भरून घेऊया आणि आपल्या होणाऱ्या पिकाच्या नुकसानची नुकसान भरपाई प्राप्त करूया.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.